हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून होळीच्या शुभेच्छा तुम्हाला थोडा लेट भेटू शकता, कारण की तुम्ही मला होळी होऊन तर 2-3 दिवस झाले आणि ही आता शुभेच्छा करते, कारण की मला एडिटिंगला वेळ लागतो, त्यामुळे व्हिडिओ देखील लेट लेटच पोस्ट होत असतो. तर फ्रेंड्स, आज आहे होळी, तर टिफिनमध्ये आणि माझा टिफिन पण चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आज टिफिनमध्ये मी सर्वांना पुरणाची पोळी, कटाची आमटी, भात आणि पापड भजे वगैरे असं देणार आहे. तर मी ती किती 2:30 2:45पासून स्टार्ट केला होता स्वयंपाक. तर आता माझे बऱ्यापैकी स्वयंपाक होत आलेला आहे. इकडे बघू शकता, मस्त असा सार, आमच्या इकडे सार बोलता आणि मी जास्तीत जास्त कटाची आमटी म्हणून ऐकलेलं, पण आमच्या इकडे सार बोलता. मस्त असा तिला तरीदार असा सार बनवलेला आहे. आणि इकडं खीर होते. अगोदर मी तांदूळ व्यवस्थित शिजवून घेते, नंतर त्यामध्ये दूध ॲड करणार आहे. मला भरपूर क्वांटिटीमध्ये खीर बनवायची आहे म्हणून. तर अशा पद्धतीची खीर झालेली आहे. आणि इकडे बघू शकता असं इकडे भरपूर असं भजीचं पीठ कालवून ठेवलेलं आहे, कारण की भरपूर असे भजी बनवायचे आहे, कारण की आज मला आहे 7 टिफिन, तर मला 7 टिफिनची तयारी करायची आहे. मस्त भरपूर असा कांदा चिरून भज्यांची तयारी करून ठेवलेली आहे आणि भजे कसं गरमागरमच देणार आहे. आणि आज होळीला नैवेद्य वगैरे घेऊन जावं लागेल. तयारी पण आज माझा चेहरा आणि थोडंसं इग्नोर करा पसारा वगैरे, कारण की कसं सणाचा स्वयंपाक म्हटलं तर भरपूर असतं आणि त्यातली त्यात म्हणजे 10 जणांचा टोटली स्वयंपाक आहे असं म्हणजे 7 टिफिन आणि आम्ही प्लस 2 आणि मला एक 3 असे त्या 10 जणांचा स्वयंपाक आहे. म्हणून म्हटलं आता पहिले स्वयंपाकच करून आणि नंतर होळीची कशी तयारी करते ते सुद्धा तुम्हाला पुढे लगेच बघायलाच भेटणार आहे थोड्या वेळामध्ये. तर आता स्वयंपाक करून घेते पहिल्यांदा.
आणि फ्रेंड्स, हा सगळा जो स्वयंपाक आहे तो पूजा एकटीच करत आहे, आणि दुसरं कोणी ऑप्शनला नाही आहे. आणि मित्राला नाही म्हटलं तर आज होळीचा संडे असल्यामुळे मित्राला देखील मदत केलेली आहे.
हो, मिस्टरांनी देखील मदत केलेली आहे. कांदा कापून द्यायला, लसूण सोलून द्यायला मस्त अशी मदत केली. त्यांच्या मदतीमुळे जरा झटपट झटपट असा स्वयंपाक होते आणि बाळाला पण सांभाळते आज संडे असल्यामुळं. नाही तर मला कसं कॅमेरा म्हणू शकतो असं व्हिडिओ मी कशी करते पण कॅमेऱ्याने जास्तीत जास्त, कारण की शूट करायला कोणी नसतं, त्यामुळे मी जसं व्हिडिओ पॉसिबल होईल तसं शूट करण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला बघायलाच भेटणार आहे मी कसे काय काय देते टिफिनमध्ये, ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथं साराचा इतका मस्त सुगंध येतोय, अख्ख्या घरभर दरवळते असा छान सुगंध येतोय.
पिल्यानंतर तर नुसतं पिऊशीच वाटतं असं आहे. सार तर मला पण खूप आवडतो.
मला खीर जरा व्यवस्थित बनायची, पहिले दूध तापून घ्यावं म्हटलं आणि खीर पुरणपोळी मस्त लागते आणि भजे छान खायला, सगळं स्वादिष्ट असलं म्हणजे समोरच्या व्यक्तींना पण आवडतं. तर आणि आम्ही विचारलं पण आमचे टिफिन कसे वाटतात, तर आवडते टेस्ट, मग हे महत्त्वाचं आहे.
आणि होळीनिमित्तच त्या म्हणजे सणानिमित्तच आपण टिफिनमध्ये जे गोष्टी पाहिजे ना, म्हणजे हे देतोय सणाचा स्वयंपाक म्हणून, नाहीतर मग आपण दिलं पण नसतं जास्त टिफिन असल्यामुळे, पण ते पण बाहेरच असतात, तर मग आपण ते दिलंच पाहिजे, त्यांना पण सण असल्याचा जाणीव होते ना अशा निमित्ताने.
हो,
बरोबर?
बरोबर बरोबर, आता कामाचं जास्त प्रेशर आहे.
ओके, चल चालू तुझे कामं.
हो. तर फायनली फ्रेंड्स माझ्या चपात्या करून झालेल्या आहे. मनस्वीचे पप्पा इकडं स्वयंपाक करताय, पुरणपोळ्या लाटू राहील.
<laughs> स्वयंपाक नाही करत आहे. जसं होळीमध्ये जे दहन करतात ना ज्या ज्या गोष्टी, आपलं त्यांच्यापासून संरक्षण झालं पाहिजे, जे निगेटिव्ह आहे, जे आपल्याला नको असतात, तर त्या गोष्टी पण होत आहे.
म्हणजे साप विंचू यांच्यापासून आपलं संरक्षण हे मागच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कोणी बघितलं असेल तर त्यांना माहितीच असेल. साप, विंचू, झुरळ, पाल यांच्यापासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून ते अग्नीमध्ये दहन करत असतात. ही प्रथा म्हणजे माझ्या आत्ते बहिणीने सांगितली, तेव्हापासून आम्ही नक्कीच हे आवर्जून करतो असं. तर आता माझ्या पोळ्या रेडी झालेल्या आहे. इकडं बघू शकता भरपूर अशा पुरणाच्या पोळ्या भरपूर क्वांटिटीमध्ये बनवलेल्या आहे. इकडं पुरणपोळी आणि आता म्हटलं गरमागरम भजी करावं. आणि नंतर कारण की होळी पण पेटवल्यानंतर दर्शनाला जायचंच आहे नैवेद्य घेऊन होळीसाठी. तर फ्रेंड्स आता आवरते पटापट, कारण की मला पोळ्या करून करून इतकं थकल्यासारखं झाले. भरपूर अशा पोळ्या होत्या, तर झाले एकदाच्या पोळ्या बनवून.
रेग्युलर रेग्युलर पोळ्या केल्या ना तर एवढी थकत नाही ती, पण आता पुरणपोळीच्या पोळ्या आहे ना त्यामुळे ती थकते, थकली.
आणि मी दिवसभर आज कामच करते, कंटिन्यू काम करते. सकाळी उठल्यापासून काम करते तर झोपेपर्यंत माझे आता कामच चालणार आहे. तर आता लवकर लवकर आवरण्याचा प्रयत्न करते, कारण की कसं होळीला जायचं म्हटलं थोडीशी तयारी केली, नटून थटून. लेडीजला किती पण थकल्या तरी त्यांना नटून थटून जायलाच आवडतं. आणि मी असतेच का ना, किती थकले तरी होळीच्या दर्शनाला नटून थटूनच जाणार का हो?
येस, बरोबर आहे, त्याशिवाय जमणार नाही ना.
<laughs> त्याशिवाय जमणार नाही, कारण की सणालाच लेडीजला काय फक्त मोका पाहिजे असतं का कधी नटतात ते, म्हणून होळी सण आहे तर नटायचं आणि मस्त दर्शनाला जायचं.
घरात जोपर्यंत लेडीज नटलेलं नसतं ना तोपर्यंत सण आहे असं वाटतच नाही.
सण वाटत नस,
जेंट्स किती नटू दे किती बाहेर जाऊ तर काय वाटणार नाही सण आहे म्हणून, पण लेडीज ज्यावेळेस नटतं ना त्यावेळेस कळतं की खरंच की आज सण आहे बरं का.
सण आहे. चला आमचं बाळ उठलं. तर फायनली फ्रेंड्स सगळा स्वयंपाक झालेला आहे, टिफिन भरून देखील रेडी झालेले आहे. तर आता चला मग आज पौर्णिमा आहे, तर पूजा देखील मांडून झालेली आहे. पौर्णिमेच्या सत्यनारायणची पूजा असते, ती देखील मांडून झालेली, ती बघून घेऊ शकता. खूप छान पद्धतीने मी नाही मांडली आज, मनस्वीच्या पप्पांनी पूजा मांडलेली आहे. तर बघून घ्या पूजा कशा पद्धतीने मांडली आहे.
तर अशा पद्धतीने इथे पूजा मांडलेली आहे पौर्णिमेची.
आणि आमचं पिढं तुटल्यामुळे आम्हाला पिढं नव्हतं म्हणून आम्ही स्टडी टेबलवर मांडलेली आहे पूजा, कारण की पिढंच तुटून गेलं आमचं. तर फ्रेंड्स आता 8 वाजलेले आहे, तर म्हटलं चला आता पटापट तयारी करूया. अजून सत्यनारायणाची पूजा देखील वाचण्याची बाकी आहे, कारण की मी खूप वेळ झाला स्वयंपाक करत होते. आता म्हटलं पोरतीची मेन म्हटलं तर पूजा मांडव, महाराजांना तर नैवेद्य दाखवून झाला, पूजेला पण नैवेद्य दाखवला, परंतु आता पूजा वाचायचं बाकी आहे, तर आता वाचन करून घेते आणि नंतर तयारी करते. तर फायनली फ्रेंड्स तयार झालेले आहे, अशा पद्धतीने तयार केली आहे, पटपट झटपट. हा ना, माझ्या मनस्वीने मस्त शरारा ड्रेस घातलेला आहे आणि तिची काही तयारी करत बसले नाही, कारण की मीच फक्त नथ घातली झाली. आपलं महाराष्ट्रीयन लुकमध्ये येऊन गेले. पावडर लावली. हो, माझी मनस्वी सांगते काय, पावडर लावली आणि नथ घातली, झाले महाराष्ट्रीयन लुकमध्ये तयार. कारण की ना इतकं थकल्यासारखं झालं, बाळ पण आहे ना चिडचिड चिडचिड चालू आहे त्याची. म्हटलं आता त्याला घेणं खूप महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी जाऊ दे. पण अशा पद्धतीने तयार झाली. आता नैवेद्य दाखवून येतो. आणि अजून पूजा तर वाचन तर बाकीच राहिलं, कारण की मगाशी बोलले वाचन करते, पण तो वाचायला टाईमच भेटला नाही, कारण की तो इतका चिडचिड करतोय. माझा जेव्हा स्वयंपाक होतो त्यानंतर त्याची जो चिडचिड सुरू होते तर झोपत नाही. झोप त्याला डायरेक्ट रात्री 10ला नाही तर 11लाच येते, त्या दरम्यान तो झोपतो, त्यापर्यंत त्याला काही झोप येत नाही. आता त्याला मी पायांवरती घेतलेलं आहे आणि त्याचं इकडे तिकडे अशी अशी मान करणं चालूच राहतो. खूप जपावं लागतं आता, कारण की डोकं दणकन आपटून देतो तो. तर आता मनस्वीचे पप्पा रेडी होत आहेत. चला आता नंतर भेटते तुम्हाला. इकडे मनस्वीचे पप्पा वाचन करायला बसलेले आहे आणि बाळ रडतंय इकडे. तर आता अजून गरम गरम भजी देखील काढायचे आहे. म्हटलं आता हे वाचता येतं, आपण कथा तरी श्रवण करावी.
या ठिकाणी पूजा शेवट शेवटचे राहिलेले जे भजे आहेत ते बनवत आहे.
गरमागरम मनस्वीच्या पप्पांना म्हटलं गरमागरम भजे, टेस्ट पण छान लागते. बाळ तिकडे रडते, कारण की जेव्हा संध्याकाळ होते त्याचं रडण्याचा टाईम आणि सगळ्या कामाचं बघू शकता भरपूर अशी कामं आहे आणि तो रडायला लागलेला आहे. तर मनस्वीच्या पप्पांसाठी ताट तिकडे रेडी करून ठेवलेलं आहे. बघू शकता मी काय काय बनवलं आहे ते.
तर या ठिकाणी बनवलेलं आहे पुरणपोळी, भजे, खीर, सार भात, कुरडई पापड. तर अशा प्रकारे होळीचा स्वयंपाक झालेला आहे मस्तपैकी.